मित्रांनो, हे बघा आमचा वाडा, जिथं आम्ही रताळ लावलेली ते आज रात्री असं करून टाकलं आहे कोणतरी. हे बघा, इथे सगळीकडे रताळी होती. ही आमची सगळी रताळी होती आणि ती सगळी डुकरांनी खाली, डुकरांनी. हे बघा पावलं, म्हणजे आमच्या घराच्या मागं आलेलं डुकरं. हे आमचा वाडा आहे आणि ते सगळी सगळी खाल्लेली आहेत. हे बघा कशी खाल्लेत बघा, एवढी खाल्लेत रात्रीतून. तरी आमच्या वाड्याला जाळी पण लावली बघा. ही अशी ही जाळ आहे, तरी पण डुकरं समोरून घुसलेली. हे आमचं घर आहे आणि इकडनं समोरून रस्ता आहे, फक्त तिकडनं घुसलेली आणि ही सगळी रताळे खाऊन रात्रीतून सगळी चूप झाली. हे बघा कशी पावलं वाटलेत, काहीच नाही ठेवला, एक पण नाही ठेवला ओटा. सगळे ओट्याचे रताळे खाल्लेत. हे बघा कसं धिंगाणा गेलाय, एवढी खाल्लीत का काहीच आम्हाला काहीच ठेवलेलं नाही यांनी. आणि इकडनं पळालेत. ही अशी अशी खात खात खात, ही अशी खात इकडनं पळालेत बघा. ही इकडे ही बघ पावलं कशी वाटले त्यांची. इकडनं हा काजू आहे ना, इथून पळाल्या होते इथून. ही अशी ही बघ कशी पावलं वाटली त्यांची. ही बघ पावलं कशी वाटलेत. म्हणजे डुकरं आता गावात यायला लागली आणि इकडनं सगळीकडून तार आहे, ही तार आहे. मग कुठून पळाली आणि कशी पळाली त्यांची त्यांना माहीत. हे बघा सगळीकडनं तार आहे अशी. चला मित्रांनो, मग बाय बाय.